मंडळी, सिद्धनाथ माता जोगेश्वरीचं लगीन झालं बरं का. तर मागल्या व्हिडिओत तुम्ही बघितलं, तुळशीच्या लग्ना दिवशी पहाटे 6 वाजता सिद्धनाथाचं 12 दिवसाचं घट उठावलं गेलं. त्याच्यानंतर दुपारी 3 वाजता सालकऱ्यांच्या घरी देवाला लग्नासाठी देवळातल्या हत्तीवरच्या अंबारीत आणून बसवलं जातं, कारण जगात एकमेव सिद्धनाथा पुढे तुम्हाला हत्ती बघायला मिळेल. त्यानंतर जोगेश्वरी मातेला बी सजवलं जातं. आणि या लग्नासाठी सगळं म्हसवड गाव आणि सिद्धनाथाचं सगळं भक्त तुळशीच्या लग्ना दिवशी रात्री 12 वाजता सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरीच्या लग्नाला गोळा होती. त्यानंतर सगळं मानकरी आणि ड्युटीवाले मंदिराच्या गाभाऱ्यात येऊन थांबते. आणि आता खरं बघण्यासारखा विषय म्हणजे हत्तीवरच्या अंबारीत असलेल्या सिद्धनाथाला लग्नासाठी सालकरांच्या हस्ते गाभाऱ्यात पळवत नेलं जातं. तिथनं मानकऱ्यांच्या हस्ते देवाचा पोशाख, देवाची ढाल तलवार आणि देव गाभाऱ्यात पोचलं की देवाचा सगळा विधी आणि आरती उरकली जाते. आणि सगळ्यात शेवटी सिद्धनाथ आणि जोगेश्वरी मातेचं लगीन लावलं जातं. तिथनं लगीन झालं की सगळं भक्त दर्शन घेते ती. आणि सालकरी आणि पुजारी मंदिराच्या बाहेर असलेल्या तुळशीचं लगीन लावायचं. आणि तुळशीचं बी लगीन उरकून झालं की सगळं भक्त जल्लोषात आनंद साजरा करते. तर मंडळी, लग्नानंतर मिरवणूक म्हणून रथयात्रा निघते आणि येत्या 21 नोव्हेंबरला रथयात्रा असून त्याचं पण सगळं ब्लॉग बघण्यासाठी आत्ताच फॉलो करून ठेवा.